हिरव्या वाटाण्याचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो. कधी आपण आमटी बनवते तर कधी चटणी बनवते तर कधी कचोरी बनवते. तर आज मी वेगळ्या पद्धतीचा झटपट होणारा नाश्ता तयार करणार आहे. अवघ्या दहा मिनिटात हा नाश्ता तयार होतो आणि खुसखुशीतसुद्धा लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा नाश्ता आवडीने खातील. वरतून छान कुरकुरीत होतो आणि आतमधून मस्त असा मऊसूद हा नाश्ता राहतो. आणि तुम्ही प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. घरच्या साहित्यापासून हा पदार्थ आपण तयार करू शकतो. पालेभाज्या वापरून हा नाश्ता तयार करू शकतो. खमंग आणि खुसखुशीतसुद्धा होतो आणि तीन ते चार दिवस हा नाश्ता टिकतोसुद्धा. तर रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर तुम्ही रेसिपी पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. कमीत कमी साहित्यामध्ये आज आपण ही रेसिपी तयार करणार आहे. तर बघा, इथे मी एक वाटी वाटाणे घेतलेले आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. या रेसिपीला लागणारे एक वाटण तयार करूया. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि तीन पिकलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही कोणत्याही मिरच्या घेऊ शकता. नंतर घेऊया आपण सात ते आठ लसूण पाकळ्या आणि माझ्याकडे ओला लसूणसुद्धा होता तर मी ते सुद्धा वापरणार आहे. आणि नंतर टाकूया कोथिंबीर, दोन चमचे धने टाकायचे आहे. धन्यामुळे छान चव येते आपल्या नाश्त्याला. थोडंसं मीठ टाकूया. तर हे बिना पाण्याचं वाटण आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. तर बघा, हे वाटण तयार झालेलं आहे. तर हे आपण वाटण या बाउलमध्ये काढून घेऊया. तर मी संपूर्ण वाटण घेणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट बघून घेऊ शकता. तर याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपण वाटाणे ओबडधोबड वाटून घेऊया, जास्त बारीक करायचे नाही. तर बघा, जाडसर वाटाणे मी वाटून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला वाटाणे वाटून घ्यायचे आहे. या वाटणमध्ये टाकून घेऊया आपण एक वाटी बेसन पीठ. तुम्हाला जर बेसन पीठ चालत नसेल तर तुम्ही ज्वारीचे पीठसुद्धा घेऊ शकता. नंतर टाकूया आपण तीन चमचे तांदळाचे पीठ. तांदळाच्या पिठामुळे छान खुसखुशीत होते आणि बेसनामुळे खमंग लागतो हा पदार्थ. नंतर टाकूया आपण वाटलेले वाटाणे. अर्धा चमचा घेतलेला आहे मी ओवा. ओवा थोडासा हातावरती आपण क्रश करून घेऊया, जेणेकरून त्याचा फ्लेवर छान लागेल. नंतर टाकूया अर्धा चमचा जिरे आणि दोन चमचे तीळ टाकूया. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, आधीसुद्धा मीठ वापरलेलं होतं. आणि अर्धा चमचा हळद, हळदनी छान रंग येईल आपल्या नाश्त्याला. आणि भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मी एक वाटी मेथी घेतलेली आहे. मेथी मी कापून घेतलेली नाही, निवडून घेतलेली आहे फक्त. कापून जर घेतली तर आपला नाश्ता कडवट होईल, त्यासाठी मी मेथीची भाजी निवडून आणि धुवून घेतलेली आहे. दांड्या घेतलेल्या नाही, पाना पानं घेतलेले आहे. तर हे मेथी आपल्याला यामध्ये या पिठामध्ये कुस्करून घ्यायची आहे. तुम्हाला जर बेसन पीठ खायचं नसेल किंवा आवडत नसेल किंवा जमत नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा वापरू शकता. आणि नंतर जसं लागेल तसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी इथे दोन चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. जास्त पाणी वापरायचं नाही ना तर आपलं नाश्त्याचं पीठ जास्त ओलं होऊन जाईल, त्यासाठी आपल्याला थोडंच क पाणी वापरायचं आहे, कारण की मेथीचं पाणीसुद्धा त्याला सुटणार आहे.
तर हे पीठ आपण पाच मिनिट साईडला ठेवून देऊया. या नाश्त्यासाठी आपण दह्याची चटणी बनवून घेऊया.
बघा इथे मी दही घेतलेलं आहे. त्या दही आपल्याला पूर्ण फेटून घ्यायचं आहे. छान फेटल्यानंतर त्यामध्ये एक चमचा साखर टाकूया, एक छोटा चमचा काळं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान फेटून घ्यायचं आहे. तर ही दह्याची चटणी आपण साईडला ठेवूया. तर बघा पीठसुद्धा छान मस्त झालेलं आहे. तर याचे आपण आता गोळे तयार करून घेऊया आणि हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहे. बघू शकता तुम्ही निंबाच्या आकाराएवढा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर असा प्रेस करायचा आहे आणि असं वड्याप्रमाणे आपल्याला हातावरती थापून घ्यायचं आहे. हा वडा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आणखीन बनवून घेऊया. तर थोडं करता वेळेस हाताला थोडं पाणी घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या हाताला थोडं चिकटणार नाही. तर बघा अशा पद्धतीने हातावर गोल गोळा करायचा आणि वड्याप्रमाणे थापून घ्यायचा आहे. तर यासाठी आपल्याला पीठ घट्टच ठेवायचं आहे, पा पातळ करायचं नाही. पातळ जर केले तर आपले वडे तयार होतील नाही. तर बाकीचे सुद्धा मी असेच बनवून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त असे वडे तयार झालेले आहे. तर तळून घेऊया. तर बघा मी इथे गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण एक एक वडे आता यामध्ये सोडून देऊया तेलामध्ये. तेलामध्ये तेल छान गरम करून घ्यायचं आहे सुरुवातीला. जर थंड असलं तर आपले वडे वातड होतील. त्या तर बघा टाकल्याबरोबर किती बुडबुडे यायला लागलेले आहे. जसजसे आपले वडे तयार होतील तसतसे बुडबुडे कमी व्हायला लागतात. छान गरम करून घ्यायचं आणि नंतर आपले वडे लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे. छान उलट पुलट करून खरपूस गोल्डन होईपर्यंत तळायचे आहेत. सुपर टेस्टी वडे आपले हे तळलेले आहेत. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हिवाळ्यामध्ये छान वाटाणेसुद्धा मिळतात, तर हिरव्या वाटाण्याची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा किती छान खरपूस आपले वडे तळलेले आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर कलर आलेला आहे आपल्या वड्याला.
तुम्ही हे वडे पावामध्ये सुद्धा ठेवून खाऊ शकता, वडापावसुद्धा करू शकता या वड्याचा, खूपच टेस्टी लागतात. तर बाकीचे सुद्धा मी असेच तळून घेणार आहे. जेवढे बसतील तेवढे वडे आपल्याला एका वेळेस सोडायचे आहेत. उलट पुलट करून आपल्याला छान खरपूस तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही मस्त असे वडे तळून झालेले आहे. दोन मिरच्या तळून घेऊया मस्त वड्यांसोबत खायला. मस्तच मिरची असली तर आणखीनच छान. तर बघू शकता तुम्ही गरमागरम टेस्टी वडे तयार झालेले आहे. लहानांपासून मोठ्यांना आवडतील असे हे हिरव्या वाटाण्याचे वडे आहेत. जेवढे दिसायला खरपूस आहेत तेवढे खायलासुद्धा टेस्टी आहेत. तर इथे मी दह्याच्या चटणीवरती लाल तिखटसुद्धा टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे खूप टेस्टी लागते. तर तुम्ही आवाज ऐकून समजलेच असाल की किती कुरकुरीत आणि खुसखुशीत हे वडे झालेले आहे. तर बघा तुम्हाला जवळून दाखवते मी किती मस्त असा वडा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या हिवाळ्यामध्ये ही वाटाण्याची रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली तर मला न नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे निःशुल्क आहे आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. तर बघू शकता तुम्ही वरतून क्रिस्पी आणि आतमधून मस्त असे मऊसूद हे वडे तयार झालेले आहे. तुम्हाला कुठं प्रवासाला जायचं असलं तर तुम्ही हे वडे घेऊन जाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.